15 वर्षापूर्वी पुणे येथील जंगली महाराज रस्त्यावरील जर्मन बेकरी बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपींना शस्त्र पुरवल्याचा आरोप असलेला अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदार, राहणार वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर, याच्यावर आज श्रीरामपूरमध्येच दिवसाढवळ्या बेधुंद गोळीबार झाला. 15 वर्षांपूर्वी झालेल्या जर्मन बेकरी बॉम्बस्फोटात 17 निरपराध नागरिकांचा बळी गेला होता. यात 5 विदेशी नागरिकांचाही समावेश होता. या बॉम्बस्फोटात 56 नागरिक जखमी झाले होते. या दहशतवादी कारवाईत आरोपी असलेला जहागीरदार हा 2023 पासून जामिनावर बाहेर होता. आज कब्रस्तानातून परतत असताना जर्मन हॉस्पिटल समोरच्या गेटजवळ अज्ञात हल्लेखोरांनी त्याच्यावर गोळीबार केला. त्याला तातडीनं कामगार हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारांसाठी दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचारादरम्यान बंटी जहागीरदार याचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. त्यामुळे श्रीरामपूरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं असून मोठा पोलीस बंदोबस्त घटनास्थळी तैनात करण्यात आलाय. हल्लेखोरांना पकडण्यासाठी पोलीस पथक देखील रवाना झालेत. संकल्प हिंदू टाइम्स, अहिल्यानगर. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. संकल्प हिंदू टाइम्सच्या सविस्तर बातम्यांसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा संकल्प हिंदू टाइम्स. नमस्कार.